साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. कोपरगाव शहरामध्ये कत्तलीच्या उद्देशानं गोवंश जातीची जनावरं आणि गोमांस आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. याबाबत कोपरगाव शहर पोलिसांनी कारवाई केली आहे. कोपरगाव शहरामधील आयशानगर खंदक नाल्याच्या जवळ काटवणामध्ये गोवंश जातीची जनावरं अवैध कत्तलीच्या उद्देशानं निर्दयीपणे त्यांना त्रास होईल अशा पद्धतीनं बांधून ठेवण्यात आली होती. तसेच पत्र्याच्या शेडमध्ये गोवंश जातीच्या जनावरांची धारदार शस्त्रानं कत्तल केल्याचं आढळून आलं होतं. जवळपास एकूण चार गोवंश जातीची गाई आणि एक कारवड आणि एक गोरा, त्याचबरोबर सुमारे पाचशे किलो गोमांस असं एकूण एक लाख नव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. त्याचबरोबर आरोपी शकील लकीरा बागवान याच्याविरुद्ध कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेनंतर पोलीस यंत्रणा ॲक्टिव्ह झाली आहे. पोलिसांच्या वतीनं या ठिकाणी चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. स्वप्नील कोपरे, सी चोवीस तास, कोपरगाव. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.